नमस्कार मित्रांनो, आपण आज 25 सप्टेंबरचं वातावरण पाहणार आहोत. कुठं कुठं पाऊस होऊ शकतो? विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण आणि मुंबई, मुंबई आणि पुणे असं आपण एकंदरीत पाहणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात पहिले वसई विरार, आत्ता रात्री 8 वाजता वसई विरारमध्ये मध्यम पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. पण रात्री 12 वाजेपर्यंत मुंबई, ठाणे, पालघर, वसई विरार या ठिकाणी जोरदार जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. कृपया आपली काळजी घ्यावी. मित्रांनो, पुण्याची गोष्ट, पुणे पाहूया. पुणे शहर व जवळपासचा भाग म्हणजे पुणे जिल्हा, रायगड जिल्हा या ठिकाणी 4 ते 4:30 वाजेपर्यंत, आत्ता 4-5, दुपारचे 4-5 वाजेपर्यंत जोरात पाऊस होणार आहे. रात्री 11:30 वाजता सुद्धा हा पाऊस असेल, पण त्यानंतर हा पाऊस ओसरणार आहे ही शक्यता आहे. तुम्ही लक्षात घ्या. 4:30 वाजता पाऊस जोरदार असेल, मधात थांबणार आहे आणि पुन्हा सायंकाळी 10-11 पासून पुन्हा थोडाफार पाऊस असणार आहे, पण तो पाऊस कमी होईल अशी शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, हा जो भाग आहे नांदगाव, मनमाड, लासलगाव, येवला, कोपरगाव, साईनगर, श्रीरामपूर म्हणजे शिर्डी आणि संगमनेर या ठिकाणी पाऊस होणार आहे. आत्ता होणार आहे 4:30-5 वाजता, 6 वाजता. शेतकऱ्यांनी नक्की काळजी घ्यावी. त्यानंतर आपण पाहणार आहोत मित्रांनो, 4:30 वाजताच म्हणजे आत्ता 4:30-5 वाजता अंतरवाली सराटी, शहागड, गेवराई, पैठण, अंबड, घनसावंगी, जालना या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच रात्रीसुद्धा नगर शहरात, नगर जिल्ह्यामध्ये जवळपास उदाहरणार्थ शेवगाव, पाथर्डी जे की म्हणजे हे गावं जे आहेत की जे संभाजीनगर आणि नगर यांच्या मधोमध येतात, तर या दोन जिल्ह्यांचा हा जो भाग आहे इथं जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच अंबड, अंतरवाली सराटी, शहागड, गेवराई, घनसावंगी, परतूर या भागात सुद्धा रात्री जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. मित्रांनो, हा भाग जो येतो हा भाग आहे विदर्भ मराठवाडा लागून असलेल्या भागातला, ज्याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, वाशिम, परभणी, हिंगोली हे जिल्हे येतात. मित्रांनो, आपण बघू शकतो आत्ता 4:30 वाजताची स्टोरी, आत्ताचा फोटो. हिंगोली जिल्ह्यामध्ये जिंतूरमध्ये रिसोड, लोणार, या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच अकोला जिल्हा मध्ये पातूर, वाशिम जिल्ह्यामध्ये मंगरुळपीर या ठिकाणी पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळला लागून असलेल्या दारव्हा या ठिकाणी पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हाच जो याचाच थोडा खालचा भाग म्हणजे हिंगोली जिल्हा परतूर. त्याच्यानंतर नांदेडमध्ये मित्रांनो कंधार, मुखेड, नायगाव या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. अहमदपूर ला सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. ह्या ठिकाणचा जो पाऊस असेल हा मध्यम असेल, जोरदार पाऊस राहणार नाही. फक्त हिंगोली आणि हा जो भाग आहे रिसोड याच्यामधला जो भाग आहे इथं जोरदार पाऊस होऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो. बाकीचं जर काही बदल असतील किंवा पावसामध्ये जर काही बदल होणार असेल, वाऱ्यामध्ये काही बदल होणार असेल तर ते आम्ही तुम्हाला निश्चित कळवू. पुढील अपडेटसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.